नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. 25 Thane Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ वाशी ते ऐरोली अशी भव्य बाईक रॅली आयोजित करण्यात आलेली. या बाईक रॅलीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आवर्जून उपस्थित होते. वाशी ते ऐरोली या दरम्यान विविध ठिकाणी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. कोपरखैरण्यामध्ये शिवसेनेच्या माजी नगरसेविका व शिवसेनेच्या महिला जिल्हा संपर्क प्रमुख दमयंती आचरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला युवा सेना, युवक युवा सेना तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात त्यांचे स्वागत केले. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन दमयंती आचरे यांनी प्रबोधन दिशेशी बोलताना केले.
तोवर ह्या लाईनला सांगू ये. ह्या लाईनला भावेश
इकडून निघू तरी ते त्यांना पण बोलवलं.
आपल्याला कळणार का तिकडून निघाले? जाऊ दे, नाही लक्ष.
हो, व्हिडिओ काढतोय. फोटो पण काढणार आमचा. हा, काढतो काढतो.
नवी मुंबईमधून प्रचंड बहुमतांनी लीड आम्ही देणार आहोत नरेश म्हस्के साहेबांना.
छत्रपती शिवाजी महाराज की, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचा, नरेश म्हस्के साहेबांचा. महायुतीचे लोकप्रिय उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब आपल्या भेटीसाठी आहेत. धर्मवीर आनंद साहेबांचा विजय असो. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये लोकप्रिय उमेदवार छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचा, नरेश म्हस्के साहेबांचा. महायुतीचे लोकप्रिय उमेदवार नरेश म्हस्के साहेब आपल्या भेटीसाठी आहेत. धर्मवीर आनंद साहेबांचा विजय असो. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये.
महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन दमयंती आचरे यांनी प्रबोधनदिशेशी बोलताना केले.
नमस्कार. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज ऐरोली विधानसभेमध्ये जी काही रॅलीचं आयोजन केलेलं होतं, ते त्यांचा पाठीमागचा उद्देश हा असेल की आपण पाहतो आहोत की नरेश म्हस्के साहेबांचा आपण जो प्रचार करतो आहोत, लोकांचा अतिशय उत्साह आहे. तापमान दिवसेंदिवस वाढत आहे, तरी देखील लोक उत्साहानं प्रचार करत आहेत. सर्वांचं एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रती जो काही प्रेम आहे, ते जे महाराष्ट्रामध्ये काही चांगल्या प्रकारे जे काम करत आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी असेल किंवा राज्यामध्ये पुनश्च मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व्हावेत यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि त्यावेळी आपला जो कार्यकर्ता आहे, जो मतदारांपर्यंत पोहोचतो आहे, तर त्यांचं एक मनोधैर्य वाढण्यासाठी, त्यांच्या पाठीवर एक एक शाबासकीची थाप देण्यासाठी त्यांचं दर्शन होणं सर्व कार्यकर्त्यांसाठी अत्यंत जरुरीचं होतं. त्यामुळं काय होतं की आपला नेता आपल्याकडे लक्ष ठेवून आहे, ही प्रेमाची भावना लोकांमध्ये राहते आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना चांगलं काम करण्याचा एक उत्साह येतो, एक उर्मी येते. या उद्देशानं इथं साहेबांच्या रॅलीचं आयोजन होतं आणि आम्ही वॉर्ड क्रमांक 41च्या वतीने नगरसेविका म्हणून आणि नवी मुंबई महिला जिल्हा संपर्क प्रमुख या नात्याने त्यांचं सर्व माझ्या महिला कार्यकर्ते असतील, माझे काही युवा सेनेचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मला वाटतं हा जो उत्साह, आनंद आहे, हा उत्साह कार्यकर्त्यांचा मतदारांपर्यंत पोहोचेल आणि नरेश म्हस्के साहेब अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी मी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.